तर कार्यक्रम चालू असताना मध्येच तांब्यावरती ठेवलेल्या नारळाला आग लागली. तर नमस्कार, मी आहे धनंजय आणि तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. पिशवीमध्ये नाश्त्याचा डबा घेऊन आपण पोहोचलो रानात, कारण की आपल्या आप्पांना आज रानात डबा द्यायचा होता. आज लवकर आवरून झाल्यामुळे म्हटलं आज लवकर कॉलेजला जावं, दरवेळेसच उशीर होतोय. प्रसाद पण लवकर आलेला, त्यामुळे त्याला म्हणलं घे गाडी. तेवढ्यात आपल्याला ट्रॅक्टरचा ऍक्सिडेंट झालेला बघायला भेटला. कॉलेजमध्ये आज लवकर आलो, मग क्लासरूमचं दार पण आम्हीच ओपन केलं. या दोघांची एंट्री आपल्या मागून झाल्यामुळे थोडे नाराज होते. लेक्चर हॉलमध्ये आल्यानंतर आपल्याला आपले ज्युनियर म्हटले की आम्हाला पण कधीतरी ब्लॉगमध्ये घेत जात, चालतंय म्हणलं. आज आपल्या कॉलेजमध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कार्यक्रम होता, त्यामुळे आम्ही सगळे या लेक्चर हॉलमध्ये जमा झालो. जे आपण म्हणतो करणी केली, ते करणी वगैरे काय नसतं, हे सरांनी आम्हाला प्रत्यक्षात करून दाखवलं. पहिलं तर त्यांनी बाकीच्या पोरांनी वेगवेगळे प्रयोग घेतले, पण आपण जसं पुढे आलो तसं आपणच त्यांना दिसलो. मग काय पैलवान पैलवान करत त्यांनी घेतलं मला पुढं.
जणू काय याला चालतच नाही.
चांगलाच डायलॉग आणला सरांनी आपल्यावरती, पण असू द्या, काय विषय नाही. त्याच्यानंतर त्यांनी तेच लिक्विड नारळावरती टाकलं, तर त्याच्यामध्ये कोणते रिएक्शन झाले असेल तुम्ही कमेंटमध्ये सांगा. सरांनी सांगितले की असे जादूटोणावाले पण करतात, पण त्यांच्यापासून सावधान राहा. परत आपल्या जमिनीतलं पाणी शोधायची पण ट्रिक त्यांनी सांगितली. परत हे जे लंगर आहे, हे लंगर दोघा जणांनी ओढायचं होतं, ते ओढण्यासाठी दोघांना बोलवलं होतं, पण त्यांना ते काही जमलं नाही. परत सरांनी आपल्याला दुसरा प्रयोग दाखवला. हा जो प्रयोग आहे यामध्ये दोरीचा ताण कमी केला की तो बॉल आपोआप खाली येतो. परत तांदळान भरलेली कळशी सरांनी एका हातात उचलून दाखवली. कार्यक्रम 2 तास चाललेला आणि जेवणाची वेळ पण होऊन गेलेली, त्यामुळे पोरं म्हटली कधी एकदा कार्यक्रम संपतोय आणि बाहेर जेवायला जायला भेटतंय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि कमेंटमध्ये सुद्धा सांगा. आजच्या पुरतं एवढंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.